कर्जतमधून एक महत्त्वाची बातमी हाती येते. उपजिल्हाधिकारी मारहाण प्रकरणी आमदार सुरेश लाड कर्जत पोलीस ठाण्यात आता दाखल झाल्याची माहिती मिळते आणि त्यांना केव्हाही अटक होण्याची शक्यता आहे. आमचे प्रतिनिधी आशिष घरत आता आपल्याला अधिक माहिती देतील. आशिष, काय तपशील?
रेश्मा, गेल्या काही दिवसा अकरा तारखेची ही घटना होती ज्या दिवशी उपजिल्हाधिकाऱ्यांना मारहाण झाली होती आणि त्याच्यानंतर जवळजवळ चार दिवसांनी या उपजिल्हाधिकाऱ्यांनी कर्जत पोलीस ठाण्यामध्ये मारहाणीचा गुन्हा दाखल केला होता आमदारांच्या विरोधात.
हो
त्यानंतर अटक होण्याची शक्यता सातत्याने वर्तवण्यात होती.
हो हम्म
इव्हन आमदारांशी जेव्हा बातचीत केली होती त्यावेळेस त्यांनीही म्हटलं होतं की मी स्वतः अटक व्हायला तयार आहे, जर कायदेशीर कारवाई जी काही व्हायची असेल ती त्याला मी साथ देण्यास तयार आहे. आज आता काही तास काही वेळापूर्वी आमदार सुरेश लाड हे कर्जत पोलीस ठाण्यामध्ये दाखल झालेले आहेत.
हम्म हम्म
इव्हन कर्जत पोलिसांनी मोठ्या प्रमाणात पोलीस फौजफाटा मागवलेला आहे.
हम्म
आरपीएफ आहे, एसआरपी आहे, जवळजवळ दीडशे पोलिसांचा बंदोबस्त पूर्ण कर्जत परिसरात लावण्यात आलेला आहे.
हम्म
आणि आज या सगळ्या परिस्थितीमध्ये याची जेव्हा माहिती आमदार सुरेश लाड यांना मिळाली तेव्हा ते स्वतः या कर्जत पोलीस ठाण्यामध्ये दाखल झालेत आणि आता जी प्राथमिक माहिती मिळाली आहे त्या अनुषंगाने आज दुपारी बहुधा कर्जत न्यायालयामध्ये सुरेश लाड यांना हजर करण्यात येणार आहे.
हम्म हम्म बरं. हम्म.
रेश्मा.